राज्यासह देशभरात फसवणुकीच्या घटना वाढल्या आहेत. दररोज सायबर चोरटे नागरिकांच्या पैशावर डल्ला मारत आहेत. फसवणुकीच्या घटनांना बळी न पडण्याचे आवाहन पोलीसही वेळोवेळी करत आहेत. मात्र फसवणुकीच्या घटना कमी होताना दिसून येत नाही. अशातच आता पुण्यातून एक फसवणुकीचा प्रकार उघडकीस आला आहे. शेअर बाजारात गुंतवणूक करण्याच्या आमिषाने सायबर चोरट्यांनी तरुणाची एकोणतीस लाख ऐंशी हजार रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार घडला आहे. या प्रकरणी सायबर चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत एकोणतीस वर्षीय तरुणाने वाघोली पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. पोलिसांच्या फिर्यादीनुसार तक्रारदार तरुण उबाळीनगर भागात राहायला आहे. सायबर चोरट्यांनी त्याच्या मोबाईलवर एक लिंक पाठवली होती. शेअर बाजारात गुंतवणूक केल्यास चांगला परतावा मिळेल असे आमिष त्याला दाखवले होते. तरुणाने शहानिशा न करता चोरट्यांच्या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधून शेअर बाजारातील गुंतवणूकविषयक योजनांची माहिती घेतली. त्यानंतर चोरट्यांच्या खात्यात तरुणाने वेळोवेळी एकोणतीस लाख ऐंशी हजार रुपये जमा केले. चोरट्यांच्या खात्यात पैसे जमा केल्यानंतर चोरट्यांनी त्याला परतावा मिळाल्याचे भासवले. प्रत्यक्षात चोरट्यांनी त्याला परतावा दिला नाही. तरुणाने परताव्याबाबत विचारणा केली तेव्हा चोरट्यांनी टाळाटाळ सुरू केली. चोरट्यांनी त्यांचे मोबाईल क्रमांक बंद करून ठेवले. फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर तरुणाने नुकतीच वाघोली पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक युवराज हांडे अधिक तपास करीत आहेत.